Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan Live. Samarthan लाईव्हमध्ये आज आपण विशेष वृत्तांकन पाहणार आहोत. वसई विरार महापालिकेच्या नवघर परिसरातील जे तरण तलाव आहे त्या तरण तलावामध्ये एका आठ वर्षाचा मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे आणि या दुर्दैवी घटनेमुळे वसई विरार महापालिकेच्या प्रशासनाचा, वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांचा कशाप्रकारे मनमानी कारभार चालतोय आणि या मनमानी कारभाराला आयुक्त असेल, सहाय्यक आयुक्त असतील, जे नगरसेवक असतील, यांच्या मनमानी कारभारामुळे यांच्या कारभारामध्ये कार्यपद्धतीमध्ये जो बेजबाबदारपणा आला आहे त्या बेजबाबदारचं एक प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. घटना दुर्दैवी घडले आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये वसई विरार महापालिका प्रशासनाने, सत्ताधारी पक्षाने वसई विरार महापालिकेच्या नगरसेवकांचा बेजबाबदारपणा समोर आला आहे. आपण पाहू, नवघर माणिकपूरच्या तरण तलावामध्ये आठ वर्षाच्या मुलाने प्रवेश केला. जो मुलगा आठ वर्षाचा होता त्या मुलाच्या आईवडिलांनी त्या तरण तलावामध्ये जे प्रवेश देणारे जे व्यवस्थापक आहेत, तिथले कर्मचारी आहेत, तिथले लाईफ गार्ड असतील, तिथला जो व्यवस्थापक असेल, तिथला जो ठेकेदार असेल, त्या संपूर्ण व्यवस्थेला सांगितलं की आमच्या मुलाला बाबा पोहता येत नाही, तो अशिक्षित आहे, त्याला प्रशिक्षणाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी घ्या. त्यावेळी आई वडील म्हणत होते की आम्ही स्वतः तरण तलावामध्ये येतो, आम्हाला प्रवेश द्या. परंतु त्याच्या आई वडिलांना तिथल्या जे काही व्यवस्थापक होते त्या कर्मचाऱ्यांनी तरण तलावाच्या आतल्या बाजूला त्याच्या आई वडिलांना येण्यास मज्जाव केला की त्यांना सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा, पाऊण तासाचा पिरियड संपला, त्याचा कार्यकाळ संपला की त्याला घ्यायला या. आई वडील तरी समाधानी नव्हते, ते आग्रह करत होते आम्ही त्याच्याबरोबर राहतो की त्याला पोहता येत नाही. आई वडिलांनी पुन्हा पुन्हा विनंती केली, परंतु तरण तलावामध्ये जो काय ठेका पद्धतीने काम करणारे जे कर्मचारी होते त्यांनी त्यांना मज्जाव केला आणि त्या मुलाला तरण तलावामध्ये प्रवेश दिला. तरण तलावामध्ये लहान मुलांसाठी असलेला एक तरण तलाव आहे आणि एक मोठ्या मुलांसाठी असलेला तरण तलाव आहे. शेवटी त्या मुलाचा मोठ्या तरण तलावामध्ये बुडून मृत्यू झाला. याचा अर्थ तो मुलगा मोठ्या तरण तलावामध्ये पोहण्यासाठी प्रयत्न करीत असताना तिथे कोणताही अधिकारी कर्मचारी, तिथला जो लाईफ गार्ड होता तो तिथे उपस्थित नव्हता, त्यांचं त्या ठिकाणी लक्ष नव्हतं. हे चित्र स्पष्ट झालं. घटना घडली रविवारी संध्याकाळी साडेसात आठच्या दरम्यान ही घटना घडली. ती घटना घडल्यानंतर सोमवारी संध्याकाळी उशिरापर्यंत वसई विरार महापालिकेचा साधा नगरसेवक, साधा सहाय्यक आयुक्त आणि वसई विरार महापालिकेचा आयुक्त यापैकी कुणीही, वसई विरार महापालिकेचे महापौर यापैकी कुणीही त्या तरण तलावाच्या ठिकाणी गेले नाही. ज्या मुलाचा त्या तरण तलावात बुडून मृत्यू झाला. त्या मुलाच्या नातेवाईकांना वसई विरार महापालिकेच्या सत्ताधारी पक्षाचा कोणी नगरसेवक, महापौर किंवा आयुक्त किंवा सहाय्यक आयुक्त यांच्यापैकी कुणीही भेटलं नाही. त्या मृत कुटुंबियांची कुणी सांत्वन केलं नाही, त्यांना नुकसान भरपाई देण्याची कुणी भूमिका घेतली नाही. वसई विरार महापालिकेचा सत्ताधारी पक्ष जो बहुजन विकास आघाडी आहे, या बहुजन विकास आघाडीने या संपूर्ण दुर्दैवी घटनेकडे एक किरकोळ बाब म्हणून पाहिली. आयुक्तांनी हे ते संपूर्ण प्रकरण उडवून दिलं. हे नेमका प्रकार काय आहे, जी घटना घडली त्या घटनेसंदर्भात शिवसेनेच्या नगरसेवकांनी फार काळजीपूर्वक भूमिका घेतली. अगदी त्या मुलाचं पोस्टमार्टम होईपर्यंत रात्री दीड वाजेपर्यंत शिवसेनेचे कार्यकर्ते, नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेच्या नगरसेविका किरण चेंदवणकर ही नेमकी घटना काय आहे त्या प्रत्यक्षपणे सांगतील. आपण त्यांची प्रतिक्रिया पाहू.
अ, काल रात्री मला दहा वाजता फोन करून असं सांगण्यात आलं की महापालिकेचा जो नवघर माणिकपूरचा तरण तलाव आहे त्यामध्ये एक आठ वर्षीय मुलगा बुडून मरण पावलेला आहे आणि त्याची बॉडी पी एस सीला आणलेली आहे आणि पी एम करायचं आहे. मी तातडीतून घरातून निघाले, पाचव्या मिनिटाला हॉस्पिटलला पोहोचले. तेव्हा जो प्रकार, तो त्या कुटुंबाचा जो आलाप, त्याचं दुःख बघून मन असं हललं, तिथे फार वाईट वाटलं. तर तेव्हा मला सगळं असं कळलं की युग संजय लाडवा नावाचा आठ वर्षाचा मुलगा वसंतनगरी येथे राहणारा होता आणि तो काल पहिल्याच दिवशी स्विमिंगला गेलेला. त्याच्या त्याच्यासोबत त्याचे आईवडील गेले होते आणि आईवडील तासभर बाहेर थांबले होते. त्यांनी सांगितलं की आम्हाला यायचं, आमचा मुलगा काय करतोय, त्याला पोहता येतंय की नाही बघायला. पण त्याला सांगण्यात आलं पालकांना अलाउड नाही आहेत, आम्ही इथे लाईफ गार्ड आहोत, आम्ही सांभाळणार. तासाभराने जेव्हा बॅच संपली तेव्हा आईवडील मुलाला आणायला गेले. सगळी मुलं बाहेर आली, हा मुलगा बाहेर आला नाही. अधिक चौकशी केली असता कळलं की मुलगा बाहेरच गेला, इथे आता पूलवर कुणीही नाही. मग अरे मुलगा तर बाहेर आलेला नाही आहे, मग कुठे गेला? मग मुलांचे वॉशरूम चेक केले, मुलींचे वॉशरूम चेक केले, पण मुलगा कुठेही नाही. मग थोडंसं गेटवर जाऊन पुढे जाऊन पाहिलं की मुलगा तिकडे गेला आहे का, तिथेही नाही. शेवटी पूलमध्ये बघितलं तर मोठ्या पूलमध्ये, तिथे दोन प्रकारचे पूल आहे, एक बेबी पूल जो खास करून पाच वर्षाच्या खालील मुलांसाठी आहे आणि एक मोठ्या माणसांचा पूल आहे. त्या मोठ्या माणसांच्या पूलमध्ये तो डीपमध्ये मुलगा बुडलेला होता आणि तिथले लाईफगार्ड त्या मुलाच्या पोटातलं पाणी काढत होते आणि तिकडेच तो मुलगा मृत वाटत होता. मुलाच्या वडिलांनी त्याला नवघर माणिकपूरमधल्या गोल्डन पार्क इथल्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आणि त्यानंतर मग बॉडी पी एमसाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली.
शिवसेनेच्या नगरसेविका किरण चेंदवणकर यांनी संपूर्ण घटना सांगितली. या घटनेतून तपशील आपल्या समोर आलाय. युग संजय लाडवा हा आठ वर्षाचा कुमार नाहकपणे या तरण तलावात मृत्युमुखी पडला. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने रविवारी घटना घडल्यानंतर सोमवारी तीन वाजता वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. आयुक्त आणि शिवसेनेचे शिष्टमंडळ यांच्यात नेमकी चर्चा काय झाली ते आपण प्रत्यक्ष पाहू.
आई वडील बाहेरच थांबले मुलाला आतमध्ये सोडून. पहिला दिवस असल्यामुळे क्युरिओसिटी होती की आम्हाला पण आतमध्ये यायचं आहे. स्विमिंग पूलवर सांगितलं गेलं आई वडिलांना मज्जाव आहे, आम्ही सांभाळणार तुमच्या मुलाला. तास संपला, आई वडील आले घ्यायला, मुलगा मिळत नाही. मग त्यांनी सांगितलं की कदाचित वॉशरूममध्ये असेल, तो चेंज करत असेल कपडे. लेडीज वॉशरूम चेक केला, बॉईजचा वॉशरूम चेक केला, मुलगा कुठेही नाही. मग सांगण्यात आलं कदाचित तो गेटमधून थोडासा पुढे गेला असेल. तिथे सुद्धा जाऊन पाहिलं, तिथेही मुलगा नाही. आणि मग मुलगा पाण्यात तळाशी होता. मग ते पोटातून पाणी बिणी काढलं, पण तोपर्यंत मूल गेलेलं होतं. मुलाचा पहिलाच दिवस होता. जर आपण पालकांना अलाव करत नाही, जबाबदारी जर लाईफ गार्डची आहे, मग तिथे जर लाईफ गार्ड होते का नाही, मग त्यांची जबाबदारी काय? बरं, मुलाचे वडील असं म्हणतायत की त्यांचं ड्रिंक चालू होतं. मी मग रात्री अश्विनी पाटील डीवायएसपी मॅडमला फोन पण केला की जो मुलांच्या वडिलांचा जो संशय आहे तर त्यांची मेडिकल तपासणी झाली.
आपण केलंय का त्यांना, म्हणजे अरेस्ट केलंय त्या लोकांना?
त्याकडे मेडिकल तपासणी आता
जे लाईफ गार्ड होते, गुन्हा दाखल झाला, त्याला अरेस्ट केली पोलिसांनी, त्याला गुन्हा दाखल करून हे केलं. आता आम्ही आमच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह तपासण्या ते करू, आमच्याकडे जे फॉल्स असेल ते निश्चित.
आमची स्पष्ट मागणी आहे, तो मुलाचा जीव गेलेला आहे, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला जे जबाबदार पालिका पालिकेचे जे पदाधिकारी त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
तपासू, ज्यांची जी जबाबदारी असेल त्याप्रमाणे
त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही आपल्याकडे मागणी केली, पुढे शासनाकडे पण जाऊ आम्ही, परंतु आपल्याकडनं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जी पण काल घडलेली घटना आहे अगदी चुकीची आहे आणि अगदी बेजबाबदारपणाची, म्हणजे त्याला जबाबदारपणा जरा सुद्धा नाही. इथेच कुठेतरी महानगरपालिका कमी पडते असं आपल्याला वाटतं. एक एक साधं उदाहरण आहे. म्हणजे अशाच प्रकारे जर प्रत्येक ठिकाणी चालत असेल, ठेकेदारांना आपण दिलंय म्हणजे ते जे काय करतील तसं चालणार असेल, तर मग महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांची किंवा यांची जबाबदारी काय, आयुक्तांची, यांची भीती काय? त्यांना भीती काहीच नाही आहे. याचा अर्थ मॅडम म्हणताय की जे ड्रिंक करायला बसले म्हणजे त्यांना काय वाटतच नाहीये की आपल्याकडे कोणीतरी आले स्विमिंगला, ती गेलीत का नाही बाहेर, लहान मुलगा आलाय तो बाहेर गेला की नाही आणि आपण ड्रिंक करतोय. किती चुकीची बाब आहे. इथे कुठेतरी पालिका प्रशासनाचा वचक नाहीये हे यातनं एकंदरीत निदर्शनात आहे.
साहेब, तो गुन्हा दाखल झाला म्हणून म्हणतात तुम्ही, तो कुठल्या कलमाखाली झाला?
तुम्हाला मला अजून रिपोर्ट यायचा.
तीनशे दोन आहे की तीनशे सहा आहे, काय काय कलम आहे?
कॉर्पोरेशननी त्याच्यावर दबाव आणला पाहिजे ना, गुन्हा तुमच्याकडनं दाखल झाला पाहिजे की चुकीचं जे निष्काळजी लोक आहेत तिथे त्यांच्यावर चांगला गुन्हा दाखल करा.
ऑलरेडी पोलिसात गुन्हा दाखल झाला.
आम्ही जेव्हा इकडे मोर्चा घेऊन आलो होतो गेल्या आयुक्तांच्या विरुद्ध, तेव्हा आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेले आणि आता जे झालंय, एका मुलाचा जीव गेलाय तरी पण तुम्ही गप्प बसलात, असं थोडं होणार आहे. आम्ही काही केलं नव्हतं, आम्ही मोर्चा घेऊन आलो. आमच्या आयुक्तांनी इकडे विरार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केस टाकली.
साहेब,
आयुक्त साहेब, आमचा फक्त एकच प्रश्न आहे, तुम्ही घटनास्थळ पाहणी केली का? हा आमचा काल काल जो हा प्रकार घडला आहे, मग तुम्ही घटनास्थळ पाहणी केली का? हा आमचा पहिला.
I am not investigating officer, मी कशा
नाही, पण
आपली जबाबदारी आहे की नाही त्या मुलाचा? मुलाकडे साहेब कोणी आपला अधिकारी गेला नाही, कोणी अधिकारी गेला नाही त्या मुलाचा?
एकही पालिकेचं म्हणून कुणी नाही.
कोणी कोणी जायला पाहिजे साहेब, एक माणूस किती आहे की नाही?
सहाय्यक आयुक्तावर काय कारवाई केली याच्या बाबतीत?
नाही, करू ना आता, एकदम कशी
पण कधी होणार त्याच्यावर? चौकशी पण नाही, साधी चौकशी पण नाही केली तुम्ही.
दुसरा दिवस म्हणजे कधी होणार?
इकडे सहाय्यक आयुक्ताच्या ताब्यात आहे.
बारा वाजेपर्यंत होतो.
नाही, कारवाई केली नाही तर मग शिवसेना आपल्या पद्धतीने आमच्या स्टाईलने आंदोलन करेल याच्यापुढे.
साहेब, आम्ही तुम्हाला दोन दिवसाचा वेळ देतो. आपण आपण ह्या दोन दिवसात आपल्याला योग्य ती आपल्याकडनं कारवाई जर झाली नाही आणि जे काय जी काय घ्यायची आहे आणि त्या ज्या ठेकेदाराचा आहे म्हणा की तो कोणी तिथे जबाबदार आहे, त्या दोन्ही गोष्टींवर आपल्याकडनं कारवाई झाली पाहिजे. नाहीतर आम्ही शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन
आज त्यांच्या
वसई विरार महापालिकेचे आयुक्त आणि शिवसेनेचे शिष्टमंडळ याच्यात नेमकी काय चर्चा झाली ते आपण प्रत्यक्ष पाहिली. शिवसेनेच्या शिष्टमंडळासहित इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, समाजसेवकांनी या विषयावर आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपण पाहूया.
कल जो घटना हुआ वसई विरार महानगर पालिका का अंतर्गत जो स्विमिंग पूल है ओमनगर का साइड में, जो युग नाम का एक बच्चा का मौत हुआ, तो पूरा नगर पालिका का लापरवाही है, वो मौत का कुआं बना के रखा है. उधर जो कर्मचारी है, ठेकेदार है, इनका ऊपर गुना दाखिल होना चाहिए. इसलिए हमने आज डी वाई एस पी ऑफिस में निवेदन भी दिया. और और भी कोई इसमें लिंक है, जो भी इनका जो डिपार्टमेंट है, कौन सा डिपार्टमेंट का अंतर्गत ये जो स्विमिंग पूल वगैरह आते हैं, उनका ऊपर भी गुना दाखिल करना चाहिए. और जब तक ये जो इसका ऊपर कुछ ठोस कार्रवाई नहीं होएगा तब तक इसको सील करके रखना चाहिए. और कोई भी पेरेंट्स बच्चा लोग को उधर भेजना नहीं चाहिए, वो उसका जान खतरा में है. और इनका नालायक जो कार्यकर्ता है, जो सत्ताधारी पक्ष का बहुजन विकास आघाड़ी का, उधर रात को दारू पीते हैं, ये सब आज हम लोगों ने पूरा खबर निकाला. ये पूरा सत्ता का जो आ, आ, क्या बोलते हैं, सत्ता का लाभ लेते हुए सब गैर कानूनी काम इनका चालू है. वो स्विमिंग पूल होना दो, गार्डन होना दो, सब कुछ सब जगह इन लोग ने बर्बाद करके रखा है वसई विरार को. ये सभी का ऊपर गुना दाखिल करके इनका ऊपर कार्रवाई होना चाहिए.
मेरा बस यही कहना है कि ये जो आप चला रहे हो, जो भी ऑर्गेनाइजेशन चला रहे हो स्विमिंग के लिए, उसमें आप प्रॉपर केयर करो. जिस बच्चे की माँ, जिस माँ का बच्चा चला गया वो वापस तो नहीं आने वाला. और ये सब हुआ है सिर्फ लापरवाही की वजह से. इसमें किसी जाति धर्म की बात नहीं, सिर्फ एक महिला ने अपनी माँ को, बच्चे को खोया, उस पर पूरा पूरा उस पर ध्यान होना चाहिए और इस पर पूरी कार्रवाई होनी चाहिए. और तब तक ही वापस ये स्विमिंग पूल चालू नहीं हो जब तक कि पूरी बात की पुष्टि ना हो जाए कि लापरवाही किसकी है. अगर लापरवाही किसी व्यक्ति के व्यक्ति विशेष की है तो उस पर पूरी कार्रवाई होनी चाहिए. और हमारा यही डिमांड है, उसको पूरी तरह सज़ा मिलनी चाहिए. क्योंकि जो बच्चे अभी गया, अचानक से कोई बच्चा डूब के तुरंत नहीं मरता है, ये तो सत्य बात है. और पेरेंट्स को जो अलाउ नहीं, तो पेरेंट्स सिर्फ अपने बच्चे को ध्यान देगा, पूरे लोग जो रहेंगे सेफ गार्ड रहेगा उसके लिए पंद्रह या बीस बच्चे का उन्होंने लॉट रखा है तो उन सब पे ध्यान होगा. लेकिन पेरेंट्स खुद के बच्चे को ध्यान देंगे तो उनको भी जिम्मेदारी उस समय थोड़ी बनती है. लेकिन अभी पेरेंट्स की जिम्मेदारी नहीं, बच्चे पेरेंट्स को बाहर रखते हैं, ये गलत है. आप छोटी छोटी चीज़ों के लिए पैंट नहीं लेके आए, आपका कॉटन ट्राउजर, आपका नायलॉन ट्राउजर, उस पर ध्यान दे सकते हैं. फी दो दिन नहीं भरा तो आप दो दिन बच्चों को अलाउ नहीं करते, ये सब पे आपका पूरा ध्यान है क्योंकि पैसे आ रहे हैं. लेकिन जिससे बच्चों की जान की खिलवाड़ हो सकती है उस पर आप ध्यान नहीं दे रहे हो, तो उस पर पूरी कार्रवाई होनी चाहिए. अगर ये कार्रवाई नहीं हुई तो फिर से हम एक्शन लेंगे और सारे महिलाओं को लेकर इकट्ठा करेंगे.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाबरोबर वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांची नेमकी चर्चा काय झाली, आयुक्तांनी कोणती भूमिका मांडली, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या शिष्टमंडळासोबत चर्चा करताना कोणते प्रश्न उपस्थित केले, इतर नागरिकांनी या प्रश्नावर काय प्रतिक्रिया दिली, घटना नेमकी काय घडली, हे संपूर्ण तपशीलवार आपण आता पाहिलेलं आहे. या संपूर्ण तपशिलातून आपल्यासमोर एक गोष्ट पुढे येते, वसई विरार महापालिकेचे आयुक्त या संपूर्ण गंभीर बाबीकडे किती बेजबाबदारपणाने पाहतात, किती गंभीरपणाने या गोष्टीकडे पालिका प्रशासनाने पाहणं अपेक्षित होतं. वसई विरार महापालिकेचे आयुक्त या प्रकरणात बेजबाबदारपणाची भूमिका का घेतात हा वसईकर जनतेसमोर पडलेला मोठा प्रश्न आहे. त्या आठ वर्षाचा मुलाचा तरण तलावामध्ये बुडून मृत्यू झाल्यानंतर नेमका आयुक्तांचा जो रोल असायला हवा होता की आयुक्त त्या ठिकाणी जाणं अपेक्षित होतं, आयुक्त त्या घटनास्थळाची पाहणी करणं अपेक्षित होतं, परंतु आयुक्त काय सांगतायत की मला या ठिकाणी पोलिसांनी कुणाला अटक केलंय माहिती नाही, पोलिसांनी ज्यांना अटक केलंय त्याच्यावर काय कलमं लावलीत मला माहिती नाही, पोलिसांनी याच्यात इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे, मी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर नाही. जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते चर्चा करताना आयुक्तांना म्हणतायत की तुम्ही घटनास्थळी जाणं अपेक्षित होतं. आयुक्त म्हणतात माझा संबंध काय, मी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर नाही घटनास्थळी जायला. म्हणजेच आयुक्तांना हे संपूर्ण प्रकरण मुख्यालयात बसून दुर्लक्षित करायचं आहे का, असा तपशील या प्रकरणात समोर येतो. आयुक्त म्हणतात माझ्याकडे आत्ता कोणतीही माहिती उपलब्ध नाही. घटना घडली रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता शिवसेनेच्या शिष्टमंडळाने चर्चा केली सोमवारी दुपारी तीन वाजता, म्हणजे साधारण हा पंधरा सोळा तासांचा जो घटनाक्रम आहे हा घटनाक्रम आयुक्तांना संकलित करता आला नाही. किंबहुना शिष्टमंडळासमोर बोलताना सांगतात की मला याच्यातली कोणतीही माहिती नाही. या संपूर्ण तपशिलातून वसई विरार महापालिकेचे आयुक्त एका निष्पाप मुलाचा दुर्दैवी मृत्यू होतो वसई विरार महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये आणि आयुक्त या घटनेकडे गंभीरपणे पाहत नाही. वसई विरार महापालिका प्रशासनाची काम करण्याची नेमकी पद्धत काय? जे विकासाचे डोलारे उभे केलेत असं वसई विरार महापालिकेचे सत्ताधारी पक्ष म्हणतो, त्या सत्ताधारी पक्षाची भूमिका काय राहिली? सत्ताधारी पक्षाचा एकही नगरसेवक घटनास्थळी आलेला नाही, सत्ताधारी पक्षाचा महापौर घटनास्थळी पोचला नाही, सत्ताधारी पक्षाचा कोणी इतर प्रवक्ता असेल किंवा कोणी माणूस असेल की अधिकृत असेल, जे सत्ताधारी पक्षाचे संस्थानिक असतील तेही आलेले नाहीत, सत्ताधारी पक्षाचे नेतेही आले नाहीत. एकूण प्रकारात शिवसेना या ठिकाणी वसई विरार महापालिका प्रशासनाला जाब विचारू शकली, परंतु शिवसेनेला जाब विचारण्याच्या आधीच बहुजन विकास आघाडीच्या महापौरांनी त्या मृत कुटुंबियाच्या नातेवाईकांना जाऊन भेटणं अपेक्षित होतं. घटना घडली ती दुर्दैवी आहे, काही व्यक्तींचा याच्यात दोष आहे, आम्ही त्याच्यावर कारवाई करू अशी सहानुभूतीची भूमिका बहुजन विकास आघाडीच्या व्यक्तीने घेणं अपेक्षित होतं. परंतु बहुजन विकास आघाडी या संपूर्ण घटनेकडे दुर्लक्ष करून ही घटना किरकोळ आहे असं दाखवायचा प्रयत्न करते का? ही घटना फार किरकोळ आहे आणि आपण त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही अशी भूमिका घेऊन बहुजन विकास आघाडी हे प्रकरण दडपून टाकण्याचा प्रयत्न करते का? वसई विरार महापालिकेचे आयुक्त हे अनेक ठिकाणी आयुक्त म्हणून काम करून वसई विरारमध्ये आलेले आहेत, त्यांना या गोष्टीकडे गंभीर पाहणे पाहण्याची बुद्धी नाही आहे का की सध्याचे जे आयुक्त आहेत ते सत्ताधारी पक्षाच्या दबाव तंत्राखाली काम करून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत का? हा संपूर्ण तपशील दुर्दैवी आहे. आपण पाहिलं की वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांची भूमिका या प्रश्नावर अतिशय दुर्दैवी आहे. सत्ताधारी पक्ष बहुजन विकास आघाडी अतिशय संवेदनशील असल्याची भूमिका इतर वेळी दाखवतं, पण बहुजन विकास आघाडीचा कोणीही नगरसेवक या ठिकाणी घटनास्थळी पोचला नाही, बहुजन विकास आघाडीचा कोणी नेता घटनास्थळी पोचला नाही. बहुजन विकास आघाडीच्या पक्षाचा याच्यात दोष नाही, पण पक्षाने जी भूमिका घेतलेली आहे ती नक्की दोषी आहे. दोष कुणाचा आहे? जो ठेकेदार कंपनी आहे, ठेकेदाराने जे काही रूल रेग्युलेशन मोडलेले आहेत, या छोट्याशा गोष्टीला प्रोटेक्ट करण्यासाठी अख्खी बहुजन विकास आघाडी आपली नीतिमत्ता बाजूला ठेवून वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांवर दबाव ठेवून या संपूर्ण घटनेकडे एक किरकोळ घटना म्हणून पाहते का? बहुजन विकास आघाडीची नीतिमत्ता अशी समोर आले की या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेकडे बहुजन विकास आघाडी किरकोळ म्हणून पाहते. बहुजन विकास आघाडी या भूमिकेत काय आहे असा प्रश्न आता वसई विरारची जनता विचारते. वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांचा बेजबाबदारपणा आपण पाहिला आहे. आयुक्तांचा बेजबाबदारपणा जो आहे तो बेजबाबदारपणा आता वसईकरांनी पाहिला आहे. वसईकरांमध्ये या बाबतीत दिवसेंदिवस संताप व्यक्त करतोय. वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांची जी चुकीची भूमिका आहे ती चुकीची भूमिका सुधारून घेण्यासाठी वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांसमोर अजून दोन दिवसाचा अल्टिमेट आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांसोबत जी चर्चा केली त्या चर्चेमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वसई विरार महापालिकेच्या प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टिमेट दिलाय. या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांनी जर घटनास्थळी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि ठेकेदार कंपनीचे नेमके दोष काय आहेत, स्थानिक अधिकाऱ्यांचे नेमके दोष काय आहेत हे तपासून घेतले आणि त्या त्या संबंधित व्यक्तींवर त्या तो तो दोषारोप निश्चित केला आणि मृत कुटुंबियांना काय नुकसान भरपाई देण्याची पालिका प्रशासनाच्या वतीने आयुक्तांनी भूमिका घेतली तर मात्र या प्रकरणावर पडदा पडू शकतो. कारण आज जी चर्चा होते ती चर्चा अशी आहे की वसई विरार महापालिकेच्या नगरसेवकांनी वसई विरार महापालिकेतील सत्ताधारी पक्ष असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी या प्रकरणापासून दूर राहण्याची भूमिका घेतली. त्यामुळे सत्ताधारी बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांबद्दल, नेत्यांबद्दल या प्रकरणात तीव्र संताप व्यक्त होतोय. त्यामुळे जर प्रशासनाने या प्रकरणात म्हणजे आयुक्तांनी या प्रकरणात दोन दिवसात आपली भूमिका बदलली आणि सकारात्मक भूमिका घेतली, दोषारोप निश्चित करण्याची भूमिका घेतली, योग्य प्रकारे गुन्हा दाखल करण्याची भूमिका घेतली आणि मृत कुटुंबियांना काय नुकसान भरपाई देण्याची भूमिका घेतली तर मात्र या प्रकरणातला संताप आवरला जाऊ शकतो. आपण या घटनेचा पुढील तपशील लवकरच सादर करणार आहोत. यूट्यूबवर या घटनेचा तपशील पाहण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.